नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. उद्या म्हणजे पाच नोव्हेंबरला दिल्ली विधानसभेची निवडणूक होत आहे. सत्तर जा जागांसाठी ही निवडणूक होत असून निवडणुकीची सर्व तयारी पूर्ण के झाल्याची माहिती दिल्लीच्या निवडणूक आयुक्तांनी दिली आहे. या निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष, एन डी एचे भाजप आणि एन डी एचे घटक पक्ष काँग्रेस अशी तिरंगी लढत होत आहे. गेल्या तीन निवडणुकापासून आप या दिल्ली आपण आपचं दिल्लीवर <clears throat> वर्चस्व आहे. आप आपनं दोन मागच्या दोन्ही निवडणुकीत पंच्याहत्तर टक्केच्या आसपास आपली उमेदवार निवडून आणलेली होती. त्यामुळं या निवडणुकीत काय होईल याकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि दिल्लीकरांचं पण आहे. आमा <clears throat> आपनं सत्ता दिल्लीवर गा गाजवत असताना अनेक सुधारणा आणि चांगली कामं के पण केल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर आर्थिक घोटाळे केल्याचेही त्यांच्यावर आरोप झालेले आहे. त्यामुळं यावेळी मतदार काय करणार याकडं लक्ष लागून राहिलं आहे. दि भा भाजपला भाजपही काही करून दिल्ली काबीज करायची या हेतूनच मै निवडणुकीच्या मैदानात उतरले उतरलेलं आहे. आता बघूया उद्या किती मतदान होतं, कसं मतदान होतं आणि मग आठ तारखेला निकाल काय लागतो हेच आता पाहणं आपल्या हाती असणार आहे. दिल्लीची दिल्लीसाठी उद्या मतदान होत आहे आणि काल महाराष्ट्राच्या विधा झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या याच्यात धांदली झाली, गडबड झाली असा जो विरोधक आरोप करत आहेत आणि त्यांनी एकूण पंच्याण्णव विधानसभा मतदारसंघात झालेलं मतदान, मोजलेलं मतदान यात तफावत असल्याचंही म्हणणं आहे आणि यासाठी वंचित बहु वंचितचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी राज्य निवडणूक आयोग आणि राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली होती. मात्र त्या तक्रारीवर कस कुठलंही उत्तर न आल्यामुळे त्यांनी अखेर मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणी दाद मागितली आहे. त्यावर काल उच्च न्यायालयात सुनावणी झाली. न्यायमूर्ती गडकरी आणि न्यायमूर्ती काटा खाटा यांच्यासमोर ही सुनावणी झाली आणि या सुनावणीत उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दोन आठवड्यात त्याचा खुलासा द्यावा अशी मागणी केली. निवडणूक आयोगानं वेळ मा वाढवून माग मागितला होता, मात्र प ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी की आणखी किती वेळ घेणार, त्यांना वेळ का लागतो, सर्व डाटा यांच्याकडं आहे, मग त्यांनी तो का त्याचं त्यांचं म्हणणं मांडायला उशीर का, दोनच आठवड्याचा यांना वेळ द्या अशी मागणी केली आणि न्यायमूर्ती द्वयांनी ती मान्यही केली. प्रकाश आंबेडकर आणि <clears throat> Chetan Ahire यांनी या या याचिका दाखल केल्या आहेत. या याचिकाकर्त्यांचं म्हणणं सायंकाळी सहा नंतर जे राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत चौऱ्याहत्तर लाख मतदान झालं आहे ते कसं आणि त्याचं उत्तर निवडणूक आयोगानं द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. याचबरोबर सायंकाळी सहा नंतर जे मतदान प्रक्रिया चालू होती त्याचं व्हिडिओ चित्रीकरण पण द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आता एकंदरीत जे महायुतीचे मित्र म्हणतात त्यांचंही म्हणणं निवडणुकीत काहीतरी गोड बंगाल घडलं आहे असं आहे आणि विरोधकांना तर त्यांचा दारुण पराभव झाल्यामुळं ते आरोप करणार हे निश्चितच आहे. आता न्यायालयापुढं हे यात नेमकं काय घडलं होतं, वस्तुस्थिती काय होती याची माहिती निवडणूक आयोगाकडून घेऊन ती जन त्याच्यावर योग्य तो निकाल द्या द्यावा लागेल. तेव्हा कुठं मग महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं गोड बंगाल काय होतं हे आपल्याला आपल्यासमोर येईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.